ठाण्यात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराची चौकशी करावी, शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट मागणी केली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गद्दार कंपनीने ठाणे अक्षरशः लुटून खाल्लं आहे. ठाणे महानगरपालिकेला भिकेला लावण्याचं काम शिंदे यांनी केलं असून अधिकारी कुणालाही जुमानत नाहीत, असा थेट आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे. या सर्व ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या कामांचं ऑडिट झालं पाहिजे, त्यामुळे चौकशी लावावी आणि सुरू असलेली लुटालूट थांबवावी, अशी मागणी शिवसेना नेते राजन विचारे यांनी देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. तसेच आता शिस्त लावण्याची वेळ आली आहे, चुकीचे काम घडू नये म्हणून चांगला अधिकारी महानगरपालिकेमध्ये पाठवावा, असे देखील विचारे यांनी यावेळी सांगितलं आहे. एका पत्रकार परिषदेअंतर्गत खा माजी खासदार राजन विचारे यांनी हे संपूर्ण आरोप केले आहेत. यावेळी ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी देखील या परिषदेला उपस्थित होते.
मला वाटतं शिवसेनेचे नेते महाराष्ट्रभर या ठिकाणी दौरा करतायत. त्यातल्या या दौऱ्याचा शुभारंभ या ठाण्यामधून होतोय आणि ठाण्यामध्ये या ठिकाणी जे आपलं नानजी खिमजी हॉल आहे या ठिकाणी संबंध कार्यकर्त्यांशी सुसंवाद त्या ठिकाणी साधणार आहे. सर्व नेते मंडळी येणार आहेत, नाही उद्धव साहेब नाही, सर्व शिवसेनेचे नेते येणार आणि संपूर्ण महाराष्ट्रात दौरा करणार आहे. पत्रकारांना देऊ ना, हे पहिल्या जे सभा होईल त्या ह्याला मला वाटतं आपले जे जे काही निवडून आलेले आहेत त्यांना जरा थोडंसं जॅकेटमधून थोडा जरा ए सी कॅबिनमधून जरा बाहेर फिरायला जरा शिका. जरा मोठमोठी तिकडे जी भा देतात ना तुम्ही भाषणं बिषणं जरा बंद करा आणि आता कामाला लागायला पाहिजे. हा आज तुम्ही कित्येक जे या केंद्राकडून ज्या काही योजना आहेत त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. फक्त नुसते ह्याच्यावर टीका कर त्याच्यावर टीका कर त्यासाठी तुम्हाला तिकडे जनतेने पाठवलेलं नाही, काम करण्यासाठी तिकडे पाठवलेलं आहे. मला वाटतं ते काम ह्यासाठी स्लो आहे कारण महापालिकेने आश्वासन दिलं होतं आयुक्तांनी की आम्ही तुम तुमचे जे काय पैसे आहेत रेल्वेला सांगितलं होतं ते तुम तुम्हाला देऊ, पण आज काय त्यातले अर्धे पैसे त्या ठिकाणी रेल्वेच्या ह्याला दिले नाहीत आणि म्हणून ते काम स्लो चालू. आज तुम्ही बघितलं असेल, मी मगाशीच सांगितलं की माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना या ठाणे शहरासाठी एकशे दहा एम एल डी जी टेमघरला जी योजना आहे यासाठी ती कार्यान्वित झाली. त्यानंतर कित्येक वेळेला मोठमोठे आश्वासनं देऊन त्या ठिकाणी ते केले गेलेले नाही. आज कित्येक तुम्ही बघितलं असेल मुख्यमंत्री असताना काय केलं तुम्ही, आणि तुमच्याकडे दोन अडीच वर्षाचा स्पॅन होता, त्यामध्ये ठाणे शहराचे कित्येक प्रश्न किती प्रश्न सोडवले तुम्ही.
त्याचासुद्धा आम्हाला या ठाणेकर नागरिक म्हणून मा-, माहिती द्या. फक्त तुम्ही कार्यकर्त्यांना त्रास दे, याला फोड कर, त्याला फोड कर, हे कर, कळलं की नाही, एवढंच तुम्ही कामं केलीत. दररोज काहीतरी, दररोज सकाळी उठल्यावर उद्धव साहेबांबरोबर टीका, आज हे झालं उद्या ते झालं. अरे तुम्ही स्वतः पहिले काम तर करा, स्वतःचा पक्ष काढा, मग तुम्हाला माहीत पडेल कसा पक्ष चालवला जातो दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यापेक्षा. मुख्यमंत्री जे माजी होते तेच नेते म्हणतात ना, मग एखादं एखादी एखादं श्रेय घेण्याचं जर तुम्ही तुम्ही घेत असाल त्या प-, ह्या ह्याचं सुद्धा श्रेय त्यांनी घेतलं पाहिजे ना. जी काही दुरावस्था झालेली आहे त्याला जबाबदार तेच आहेत आणि त्यांचे सहकारी. मला वाटतं आज कित्येक योजना ज्या आहेत या सर्व योजनेचा बट्ट्याबोळ त्या, त्या ठिकाणी झालेला आहे. महानगरपालिकेने किंवा शासनाने त्याला पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं, अ, ते कामाचं, मी तुम्हाला सांगितलं ना की स-, अंत्यविधीसाठी दिलेले दोन कोटीची तरतूद असताना सुद्धा आज कुठल्याही नागरिकाला जो सर्वसामान्य गरीब आहे, ज्याच्याकडे ऐपतसुद्धा नाही आहे, अशा लोकांना ही सुविधा त्या ठिकाणी होती, परंतु त्या सुविधेपासून वंचित ठेवण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयाने गेल्या मला, अ, दोन ते तीन महिन्यापासून आज ते कुठल्याही गोष्टीचा मुलाहिजा न ठेवता या ठिकाणी काम करतायत. आम्ही त्याचं स्वागत करतो आणि अशाच पद्धतीने आज शेवटी बघा तुमच्याकडे लोकांकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही चांगलं पाऊल आणि धाडसी पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आज लोक बिचारी त्रस्त झालेले आहेत. या ठाणे शहराची अवस्था एकदम बकाल झालेली आहे. इथे एक कडक शिस्तीचा अधिकारी या ठिकाणी, अ, नेमला पाहिजे. आज तुम्ही म-, मा-, माहिती असेल तुम्हाला की त्या ठिकाणी जे, अ, चांगले अधिकारी आहेत तुकाराम मुंढे नावाचे, या तुकाराम मुंढे नावाचे सारखेच अधिकारी या ठिकाणी किंवा ते जरी आले तरी चालेल. आणि या पहिली गोष्ट म्हणजे या महानगरपालिकेला शिस्त लावण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आज कित्येक अधिकाऱ्यांखाली दबावाखाली त्या ठिकाणी काम करतायत, कित्येक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास आहे. आज मग ते पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, अ, चुकीचं काम करायला प्रवृत्ती त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि अशा परिस्थिती पद्धती जर चालू असेल तर मला वाटतं या ठाण्याचं, अ, म्हणजे जे काय भवितव्य आहे त्या अंधारात आहे.